नमस्कार, Pranita's Recipe Marathi मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दिवाळी फराळातील सर्वांचा आवडता असा पदार्थ म्हणजे शंकरपाळी. कितीही घाई असली तरी ही शंकरपाळी प्रत्येकाच्याच घरी बनली जातात. ही शंकरपाळी अशी खुसखुशीत होण्यासाठी आणि छान चौपट फुलण्यासाठी काही टिप्स मी या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. तुमची जर शंकरपाळी तेलात विरघळत असतील, जास्त तेलकट होत असतील किंवा अजिबात खुसखुशीत न होता कडक होत असतील किंवा मऊ होत असतील तर या सर्वांची कारणे आणि ही शंकरपाळी वेळेवर बिघडल्यास काय करावे यासाठी वेगवेगळ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. तुम्ही बघू शकता ही शंकरपाळी किती छान खुसखुशीत आणि चौपट फुललेली आहेत. मी इथे तुम्हाला एक शंकरपाळा तोडूनसुद्धा दाखवते. शंकरपाळी खूप छान अशी ठिसूळ झालेली आहेत. चला तर वेळ न घालवता ही खुसखुशीत अशी शंकरपाळी सोप्या पद्धतीने कमी वेळात आणि योग्य मापासह कशी बनवायची ते बघूया.
पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
या व्हिडिओमध्ये तुम्हाला वजनी आणि वाटीचं दोन्हींचं प्रमाण दिलेलं आहे, त्यामुळे या प्रकारे वाढीव प्रमाण घेऊन तुम्ही 1 ते 2 किलोची शंकरपाळीसुद्धा बनवू शकता. इथे आपण अर्धा किलो मैद्याची शंकरपाळी बनवत आहोत. तर या प्रकारे इथे मी एक मेजरिंग कप घेतला आहे आणि त्याने हा मैदा मोजून घेतला असता 3 कप मैदा आहे. त्याच कपानुसार आपण 0.75 कप इथे साजूक तूप वितळून घेतलेलं आहे. वजनी प्रमाणानुसार हे 145 ग्रॅम तूप आहे. तूप या प्रकारे वितळून घेतलं तर प्रमाण चुकत नाही. याच कपाने अर्धा कप साखर घेतलेली आहे. वजनी प्रमाणानुसार ती 200 ग्रॅम आहे. आता मैदा भिजवण्यासाठी एक मिश्रण बनवूया. तर आपण वितळून घेतलेलं आणि मोजून घेतलेलं साजूक तूप आपल्याला एका खोलगट भांड्यात घालायचं आहे. त्यातच अर्धा कप गरम पाणी घालायचं आहे आणि घेतलेली साखरसुद्धा घालायची आहे. आता एका चमच्याच्या साहाय्याने एकसारखं हलवत राहायचं आहे. पूर्ण साखर विरघळली पाहिजे. पाणी आपण गरम घेतलं त्यामुळे ही साखर अगदी पटकन विरघळते, गॅसवर ठेवण्याची गरज नाही. साखर इथे पूर्णपणे विरघळलेली आहे. आता एका पसरट ताटामध्ये आपल्याला घेतलेला अर्धा किलो मैदा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण हे जे मिश्रण बनवलेलं आहे तूप, तेल आणि साखरेचं, तर ते या प्रकारे थोडं थोडं घालून हा मैदा आपल्याला हलकासा मळून घ्यायचा आहे.
इथे मी गरम पाणी वापरलेलं आहे, याऐवजी आपण दुधाचा वापरसुद्धा करू शकता. पण शंकरपाळी जास्त दिवस जर आपल्याला खायची असतील तर पाण्याचाच वापर केलेला योग्य राहील, कारण दुधाच्या शंकरपाळ्यांना थोडा वास लागू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला हलकंसं मळत हा गोळा बनवून घ्यायचा आहे. यामुळे शंकरपाळी जास्त खुसखुशीत होण्यास मदत होते. आपला हा गोळा इथे मळून तयार आहे आणि आपलं हे संपूर्ण मिश्रण यासाठी अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता आपण एक साधारण अर्धा तासासाठी या प्रकारे एखादं भांडं किंवा कपडा ठेवून हे मिश्रण रेस्ट करायला ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर बघा हा गोळा छान मुरतो आणि याची शंकरपाळी छान अशी येतात. परंतु आपल्याकडे जर वेळ नसेल, अगदी इन्स्टंट आपल्याला बनवायची असतील तर लगेचसुद्धा तुम्ही हा गोळा लाटू शकता. आता या प्रकारे आपण याला गोलाकार शेप द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्या रोजच्या पोळी लाटण्याच्या पोळपाटावर याची पोळी लाटून घ्यायची आहे. ताटावर सुद्धा तुम्ही लाटू शकता. मीडियम जाडीची पोळी लाटायची. आता इथे आपण जे मोहन घेतलेलं आहे ते अगदी परफेक्ट होतो, त्यामुळे ही पोळी जी आहे तर ती फारशी चिरलेली नाही. बघा अशी मीडियम जाडीची पोळी आपण लाटून घेतलेली आहे. आता ही शंकरपाळी छान अशी लेयर्सवाली बनण्यासाठी या प्रकारे आपल्याला याच्या चारही बाजूने अशा घड्या घालायच्या आहे. त्यानंतर परत एकदा याला फोल्ड करायचं आहे. त्यानंतर हलकंसं दाबायचं आहे आणि त्यानंतर लाटण्याने या प्रकारे याची पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी ही चौकोनी आकारात लाटली जाईल. असं केल्याने शंकरपाळ्यांना छान असे लेयर्स सुटतात. यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर वगैरे लावायची गरज नाही. आता ही पोळीसुद्धा आपण मीडियम जाडीचीच ठेवायची आहे, म्हणजे आपली जी शंकरपाळी आहे त्यांना लेयर्स छान सुटतात. आता या प्रकारे पोळी लाटून झाल्यानंतर आपल्याला या पोळीच्या कडा सुरीच्या मदतीने कट करून घ्यायच्या आहे. अगदी एकसारख्या आकारात सुबक अशी शंकरपाळी आपल्याला हवी असतील तर या प्रकारे कट द्यायचे आहेत आणि असं साईड कट केल्यानंतर हव्या त्या आकारात आपण ही शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. इथे मी चौकोनी आकारात सर्व शंकरपाळी कट करून घेते. अशा प्रकारे आपण मीडियम जाडीची शंकरपाळी इथे कट करून घेतलेली आहे. गॅसवर आपण कढईत तेल या प्रकारे तापत ठेवायचं आहे. कोमटपेक्षा हलकंसं तेल गरम झालं की त्यामध्ये एक शंकरपाळा असा सोडून बघायचा. छान बघा असा तळून आणि छान असे लेयर्स त्याला आलेले पाहिजे. त्यानंतरच आपल्याला इतर शंकरपाळी या तेलामध्ये घालायची आहेत. इथे मी तळण्यासाठी तेल वापरत आहे. आपण याऐवजी साजूक तुपाचा सुद्धा वापर करू शकता. बघा या शंकरपाळ्याला किती छान असे लेयर्स आलेले आहेत. आता इतर शंकरपाळी आपण या प्रकारे या तेलामध्ये सोडायची आहेत.
या प्रकारे झाऱ्यामध्ये घेऊन सोडली तर तेल बाहेर उडत नाही कढईच्या. शंकरपाळी छान अशी खुसखुशीत होण्यासाठी ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. तेलाचं टेम्परेचर या प्रकारे कोमटपेक्षा हलकंसं गरम हवं आणि शंकरपाळी या प्रकारे तेलात सोडल्यानंतर साधारण 1 मिनिटांपर्यंत त्याला आपल्याला हलवायची नाही. यावेळी गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची आहे. 1 मिनिटानंतर या प्रकारे एका चमच्याच्या मदतीने अशी हलकीशी शंकरपाळी तेलातून मोकळी करून घ्यायची आहे. त्यानंतर एक साधारण 7 ते 8 मिनिटांपर्यंत लो टू मीडियम गॅसवर ही शंकरपाळी आपल्याला तळत ठेवायची आहे. जर आपण गॅसची फ्लेम वाढवली तर शंकरपाळी बाहेरून जळतात आणि आतमध्ये छान असे लेअर सुटत नाही किंवा मग ते कच्चीसुद्धा राहू शकतात. आणि जर आपण फारच थंड तेलामध्ये शंकरपाळी तळायला सोडली तर ही शंकरपाळी तेलामध्ये तळताना विरघळतात, म्हणजे तुटतात. आणि तेल जर आपण जास्त गरम करून त्यानंतर शंकरपाळी तळली तर शंकरपाळी वरून तळली जातात, परंतु आतमध्ये त्याला छान लेयर्स सुटत नाही, ते कडक बनतात. ज्याप्रमाणे आपण चकली तळताना ती छान पोकळ होण्यासाठी 7 ते 8 मिनिटांपर्यंत तळतो आणि या प्रकारेच मीडियम टू लो गॅसवर तसंच शंकरपाळीसुद्धा आपण अशीच तळायची आहे, जेणेकरून ही शंकरपाळी खूप छान अशी लेयर्सवाली बनतात आणि खायलासुद्धा खूप छान टेस्टी, अगदी खारीपेक्षाही खुसखुशीत लागतात. तर या पद्धतीने आपण इथे सर्व शंकरपाळी तळून घेणार आहोत. बघा, शंकरपाळीचा रंग थोडासा चेंज झालेला आहे आणि इथे मी बघा तुम्हाला लेयर्स दाखवत आहे, किती छान असे लेयर्स शंकरपाळ्यांना सुटलेले आहेत. आता बघा, बऱ्यापैकी गोल्डन ब्राऊन रंगावर ही शंकरपाळी आलेली आहेत. तर यावेळेस आपल्याला ही शंकरपाळी चमच्याच्या मदतीने झारावर घालून काढून घ्यायची आहेत, कारण ही शंकरपाळी जरी आपण काढून घेतली तरी ही तेलामध्ये होती, त्यामुळे तळण्याची प्रोसेस जी आहे ती गरमीमुळे सुरूच राहणार आहे, त्यामुळे त्यांचा रंग डार्क होऊ शकतो, म्हणून या प्रकारे लवकर ती काढून घ्यायची आहेत. जर आपल्याला डार्क रंगाची शंकरपाळी हवी असतील तर तुम्ही आणखी तळून घेऊ शकता. अशा पद्धतीने बघा छान अशी लेयर्सवाली शंकरपाळी तयार होतात, फारशी तेलकटसुद्धा होत नाहीत आणि प्रचंड खुसखुशीत अशी ही शंकरपाळी बनतात. परंतु साहित्याचं योग्य प्रमाण या पद्धतीनं घेणं आवश्यक आहे. यानुसार जर तुम्ही साहित्य घेतलं तर कितीही प्रमाणात, भरपूर प्रमाणात अशी शंकरपाळी तुम्ही एकाच वेळेस बनवू शकता. तळल्यानंतर ही शंकरपाळी टिश्यू पेपरवर काढण्याची अजिबात गरज नाही, कारण ही फारशी तेलकट होत नाही. अशा पद्धतीने आपण उर्वरित सर्व शंकरपाळी तळून घेत आहोत.
इथे तयार आहेत आपली सर्व शंकरपाळी. बघा, प्रचंड खुसखुशीत, भरपूर लेयर्सवाली आणि अतिशय चविष्ट अशी शंकरपाळी तयार आहेत. यामध्ये आपण जे साखरेचं पाणी बनवलेलं होतं त्यामध्ये थोडी वेलची पावडर आणि थोडंसं मीठसुद्धा घातलेलं होतं. बघा, अगदी चौपट फुललेली आहेत. तर तुमचीसुद्धा शंकरपाळी या पद्धतीने बनवली तर अशीच परफेक्ट तयार होतील. या दिवाळीला तुम्ही या पद्धतीने शंकरपाळ्या नक्की बनवून बघा. तर आता व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही टिप्स म्हणजेच शंकरपाळी बिघडण्याची कारणे आणि त्यावर उपाय सांगणार आहे. एक म्हणजे शंकरपाळी तळताना विरघळणे. तर त्याचं कारण म्हणजे तुपाचं मोहन तुमचं जास्त झालं असेल किंवा तुम्ही फारच थंड तेलामध्ये ही शंकरपाळी तळायला घातली असतील. जर तुपाचं मोहन जास्त झालं तर त्यामध्ये थोडासा मैदा मिक्स करायचा आणि त्यानंतर शंकरपाळी बनवून तळून घ्यायची आहेत. त्यानंतर शंकरपाळी जास्त तेलकट झाली तरीसुद्धा मोहन जास्त झालं हेच कारण असतं, तरीसुद्धा आपण त्यामध्ये थोडासा मैदा मिक्स करून नंतर शंकरपाळी बनवून घ्यायची आहेत. त्यानंतर शंकरपाळी जर फारशी खुसखुशीत होत नसतील, कडक होत असतील, म्हणजेच आपण तळताना घाई करत आहोत, आपल्याला मीडियम टू लो गॅसवर ही शंकरपाळी 7 ते 8 मिनिटांपर्यंत तळत ठेवायची आहे, म्हणजे ती कडक न होता छान खुसखुशीत होतात. आणि आपण जर अगदी शंकरपाळी हाय गॅसवर तळायला घेतली, पटकन काढली तर आतमध्ये शंकरपाळी चांगली तळल्या न गेल्यामुळे सुद्धा मऊ होतात. म्हणून आपण तळताना घाई करू नये. त्याचबरोबर मैद्याचं मिश्रण जास्त पातळ भिजवायचं नाही, अगदी पुरीला असतं त्याप्रमाणे आपल्याला हे मिश्रण कडक थोडंसं ठेवायचं आहे, म्हणजे शंकरपाळी मऊ पडत नाहीत आणि लेयरसुद्धा चांगले सुटतात. म्हणून आपण तूप, साखर, पाणी हे मिश्रणसुद्धा योग्य मापाने घ्यावं. जर मिश्रण जास्त झालं असेल तर तुम्ही जास्त मैदा ॲड करा किंवा तेवढं मिश्रण तुम्ही दुसऱ्या इतर पदार्थासाठी वापरू शकता. तर अशा पद्धतीने ह्या सर्व टिप्स जर तुम्ही फॉलो केल्यात तर तुमची शंकरपाळी प्रचंड खुसखुशीत आणि अगदी परफेक्ट बनतील. तर या दिवाळीला तुम्ही या पद्धतीने शंकरपाळी नक्की बनवून बघा आणि तुमच्या शंका असल्यास कमेंट्सद्वारे नक्की विचारा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका दिवाळी स्पेशल रेसिपीमध्ये. धन्यवाद.